नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यातील सातपाटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या माहिम टेंभी गावाच्या समुद्रकिनारी एक संशयास्पद कंटेनर आढळल्याने खळबळ उडाली आहे. दिनांक 24 सप्टेंबरला सकाळी 9 वाजता स्थानिक मच्छीमार बांधवांना हा कंटेनर किनाऱ्यावर आल्याचे दिसून आले. त्यानंतर त्यांनी तात्काळ सातपाटी पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच सातपाटी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक तपासात सदर कंटेनरमध्ये ऑइल सदृश्य द्रव्य असल्याचे निदर्शनास आले. या पदार्थामुळे समुद्रात लिकेज झाल्यास सागरी जैवविविधतेला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. ही शक्यता लक्षात घेता पोलिसांनी त्वरित योग्य ती खबरदारी घेतली. भरती ओहोटीच्या वेळेचा विचार करून क्रेनच्या साह्याने कंटेनर सुरक्षितपणे किनाऱ्यावर हलवण्यात आला आहे. या घटनेची गंभीर दखल घेत कस्टम विभाग, coast guard, Maharashtra maritime board, one विभाग तसेच अन्य संबंधित यंत्रणांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख भापोसे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपाटी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी उद्धव सुर्वे यांच्या नेतृत्वात तपास व कारवाई सुरू आहे. सदर कंटेनर नेमका कुठून आला, त्यात नेमकं कोणता द्रव्य आहे आणि तो पर्यावरणाच्या दृष्टीने किती घातक आहे याचा तपास संबंधित यंत्रणा करत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.